17 तारखेला जे आंदोलन झालंय ते एक नाटकच आहे. कारण इथल्या जे विरोधी नेता विरोधी व्हायला बघू लागला आहे, त्याला हे माहिती आहे, जे जे सरकारनं काम होऊ लागलेत, जे काम होऊ लागलेत त्याच्या अगोदरच मोर्चा काढायचा आणि हे मानून मागणी करायची, ते होणारच आहे माहीत असतं त्यांना. अशा पद्धतीचं चालू आहे. कारण कबालनामे हे आज तयार झालेले नाहीत, लोक आज बसलेले नाहीत, ते 30-40 वर्षापासून बसलेले लोक आहेत. मग ज्या मंत्री महोदयाला आरोप केलं त्यांच्या काळात हे होतेच. ते जे नगरसेवक आहे, दोन वेळेस झालेला नगरसेवक हे होतेच. हेने काय प्रश्न सोडवले आतापर्यंत? मंत्री तर आता 4 महिने झाले साहेबाला होऊन, सहकार मंत्री महाराष्ट्राचा होऊन बाबासाहेब पाटलाला 4 महिने झाले. ह्याच्या अगोदरपासून होते ना, हे माजी मंत्रीच आहेत ना, यांच्या काळात काय केले कबालनामे, का केले नाहीत? परंतु बाबासाहेब पाटील हे कबालनामे आता त्यांना देणार आहेत हे त्यांना बातमी कळालेली आहे. त्याच्यामुळे ते अगोदरच उपोषणाला बसावं, नाटक करावून बसलेलं आहे. हे द्यायचंच आहेत. कारण 7 तारखेला सगळ्या अधिकाऱ्याची बैठक SDM ऑफिसमध्ये झाली, त्यादिवशी फक्त 11 लोकांचं कंप्लीट कबालनामे द्यायचं तयार होतं. परंतु साहेबांना असं सांगितले की जेवढे लोक आहेत तेवढ्या लोकांना एकाच वेळेस कबालनामे देऊन सगळ्यांना न्याय द्यायचा, अशा पद्धतीचं झालेलं आहे ते. मग त्याचा नाटक करूनही फायदा येऊ लागला. त्यांना माहिती आहे आता हे होणारच आहे, साहेब करणारच आहेत. मग किती दिवस नाटक करावं, लोकांना माहित आहे ना. ह्याने आणखी दुसरा आरोप केला विनायकराव पाटलानं की विकास विकास म्हणजे ह्याने काहीच केलं नाही. बोला विनायकराव पाटील, तुम्हालाही मंत्रिपदाची संधी मिळाली, आमदारही 2 वेळेस होतो, 3 वेळेस काय 2 वेळेस होतो. त्या काळामध्ये आपण काय केलंय ते तुम्ही लोकांना सांगा. आणि बाबासाहेब पाटील जेव्हा जेव्हा आमदार होते आणि आता मंत्री आहेत त्याचा आम्ही सांगतो. हाताच्या काकणाला आरसा कशाला? अश्विनीताई कासनाळे बाळासाहेब, अश्विनीताई बाळासाहेब कासनाळे नगराध्यक्ष होत्या, हे आमदार होते स्वतः 2.5 वर्ष, त्याच्यानंतर 2.5 वर्ष बाबासाहेब पाटील झाले आमदार. तर लोकांना माहिती आहे अहमदपूर शहरामध्ये विनायकराव पाटील आमदार असताना किती कामं झाले नगरपालिकेचे. नंतर बाबासाहेब पाटील निवडून आल्यानंतर कामाला सुरुवात झाली आणि ह्या कामाला विकासाच्या बघून हे सुद्धा अश्विनीताई बाळासाहेब कासनाळे आमच्या बरोबर आले. आज ते आमच्या बरोबर आहेत, विकासाबरोबर आहेत. मग तुमच्यावर का राहिले नाहीत? हे सगळं विकासाचं नाटक तुम्ही लोकांना सांगू आज. हे सगळ्या संध्या तुम्हाला मिळालेल्या आहेत, तेव्हा तुम्ही त्या संधीचं सोनं केलेलं नाही. तुम्ही काय म्हणता बाबासाहेब पाटील लोकांना त्रास देते? कुणाला त्रास दिला एक नाव सांगा. रोज जनता दरबार असते तिथं, रोज हजारो लोक येऊ लागले तिथं, प्रत्येकाला न्याय मिळायचं काम आहे. कुणाची बदली केली आहे, कुणाला सस्पेंड केलं, एक नाव सांगा. बदली झाली असेल तर 3 वर्ष झाले असतील त्याला. 3 वर्षानंतर कुठलाही शासकीय अधिकारी एका जागी राहत नाही. अपवादात्मक कोणी राहिला असेल समजा, कुणा बदली, कुणाला सस्पेंड केलंय, कुणाला बदली केली आहे, हे आरोपच आहेत. हे आरोप कसे आहेत हे की इथं असंतुष्ट जे होते दोघं, उमेदवार हाके साहेब आणि आता हे त्या असंतुष्टपणामधून हे चालू आहे सध्या. सिद्धार्थ सूर्यवंशी छोटा मोठा कार्यकर्ता चळवळी करत राहते, त्याच्याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही, पण त्याची क्यू करून हे दोघं नाटक करू आले. त्याने त्याच्या पद्धतीने करत असेल काम, पण ते होणारच आहेत ना कमाल नाही, आज ना उद्या होणारच आहेत ते. दुसऱ्या एक त्याने सांगितलं की आतापर्यंत ह्याने काय केले. अरे काय सांगा तुम्हाला, काना असून भैरे, डोळे असून आंधळेपणाचं सोंग कशाला घेऊन आला? गेल्या 5 वर्षाच्या काळात 2,500 ते 3,000 कोटी रुपयाचा विकास आणले बाबासाहेब पाटलांना. हे कागदपत्रे आहे. तहसील बघा समोर, प्रशासकीय इमारत, कोर्टाची ह्याची बघा, पोलीस स्टेशनची, पुन्हा पंचायत समितीची भव्य इमारत आहे, क्वार्टर आहेत. हे नाही विकास. किनगावचं ग्रामीण रुग्णालय, रोकडा सावरगावला नवीन रुग्णालय, अहमदपूरच्या रुग्णालयामध्ये सुधारणा, जिथं जिथं नाही ग्रामीण रुग्णालय तिथं करायचा प्रयत्न कुणा केलाय? तुमच्या काळात झाले का यांच्या काळात झाले?
तर अजून एक मुद्दा त्यांनी मांडलाय विनायकराव पाटील यांनी. बाबासाहेब पाटील मागच्या 2 वर्षापासून सांगतायत अंतेश्वर बंधाऱ्याचं पाणी अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघात आणून या मतदारसंघाला हरित करण्याचं माझं स्वप्न आहे आणि त्या अनुषंगाने त्यांचे प्रयत्न चालू आहेत. पण विनायकराव पाटील म्हणतायत धोंडगे अण्णांना यांनीच लावून दिलं आणि ते पाणी अडवायला सांगितलं. या संदर्भात काय तुमची भूमिका, काय म्हणणं असणार?
अंतेश्वर पाण्याची कल्पना कुणाला सुचली? त्याच्या अगोदर 8 बॅरेजेस कुणा आणलं? आता आपल्या मतदारसंघामध्ये 8 बॅरेजेस आलेले आहेत, त्याचे काम आत्ता मावलगावला सुरू झालं. ह्यांना जाऊन बघा म्हणावं, हाके साहेबाला बी आणि माजी मंत्री विनायकराव पाटील साहेबाला बी. काय काम चालू झालं त्या साईडवर जाऊन बघा. फोटो आहेत आमच्यापाशी, काल फोटो काढून आणलेले आहे. बघण्यासारखं काम चालू आहे, वेगानं काम चालू आहे. आणि हे बॅरेजेस उद्या भरले तर शेतकरी सुजलाम सुफलाम होणार आहे. मावलगाव अगोदरच भाजीपाल्याचं मावलगाव, आता चौपट भाजीपाल्याचं होणार आहे मावलगाव. हे लोक सगळे जमले होते तिथं हजार एक, आणि काम चालू आहे. अंतेश्वरी 2 वर्ष नाही, काल परत साहेबांना बोललेलं आहे, प्रयत्न करावे साहेब त्याविषयी, आणि केल्याशिवाय राहत नाही. हे बाबा जिद्दी आहे, चिकाटी आहे आणि हातामध्ये यश आहे. हे जो दोघं दिले आहेत ना बाईक, ह्यांचं कधीच बोललेलं झालं नाही खरं. मग ते बालाघाट साखर कारखाना घ्या, हे नाही विनायकराव पाटील जे बोलले ते कधीच केले नाहीत, आणि बाबासाहेब पाटील जे बोलले ते केले. हे रेल्वे सांगितले, माझे आमदार घ्या, जे बी असतील कुणी, विनायकराव पाटील घ्या, रेल्वेचे साखर वाटले ना रेल्वे आल्या म्हणून, कुठं आली रेल्वे? सर्व तर झाला का?
असं एका बाजूला खोटं बोलणार आहेत आणि आरोप काम करणाऱ्यालाच आरोप करतात. आणि हेने दुसरा एक आरोप केले की धोंडगे आहेत. धोंडगे कशाला सांगतील हेने? अहो, हे कल्पना सुचल्या ह्यांना. 4,500 कोटीचा प्रकल्प आहे आणि ते केल्याशिवाय राहणार नाही, हे माझं वाक्य लिहून ठेवा तुम्ही. हे एवढा जिद्दी माणूस आहे, हातात कुठली गोष्ट घेतलेली पूर्ण केल्याशिवाय राहत नाही. महादेवाचा भक्त आहे. यांच्या सर्व लबाड लांडग सोंग करते ढोंग करते, हे काम होत नाही त्यांच्या.
अहमदपूर शहरामध्ये पुतळ्याच्या सुशोभीकरणाच्या संदर्भात सुद्धा श्रेय लाटलं जात आहे असं सुद्धा त्यांचे काही आरोप आहेत. या संदर्भात काय भूमिका?
नियोजन मंडळातून फंड आलेला आहे त्याला. सुशोभीकरणाला कुठून फंड आलाय? नियोजन मंडळातून आलेला आहे. नियोजन मंडळ म्हणजे शासकीय नाही का? तिथून फंड आलेला आहे, ते चालू आहे काम. पण हे उभा टाकून फोटो काढून सांगतात आम्ही आणला फंड म्हणून. पण आम्ही साहेबांना सांगितलं नियोजन मंडळावरून फंड आणलेला आहे.
तर अहमदपूर
आणि ह्या बाबतीत विनायकरावलाही संधी होती आमदारच्या काळात, पुन्हा कुणाला फंड दिलाय? आता काल साहेबानं माजी नगराध्यक्ष महालिंगे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या जयंतीनिमित्त त्यांच्याबरोबर मी होतो तिथं. कार्यक्रम झाल्यानंतर अध्यक्षानं मागणी केली की आता इथं बौद्ध विहार आहे, ह्याच्यासमोर एक मोठा मंडप आम्हाला पाहिजे. तर तात्काळ एक मिनिटाचाही अवधी न बघता साहेबांना उठले आणि तुम्हाला जेवढा फंड ह्या सभागृहाला लागल तेवढा मी जाहीर करून टाकलो. म्हणजे पुढच्या आंबेडकर जयंतीपर्यंत तिथलं सभागृह झालं पाहिजे म्हणून आदेश देऊन टाकले. आपला साधा कार्यकर्ता चंद्रशेखर भालेराव बौद्ध विहारला 25 लाख रुपये दिले, तर अतिशय चांगलं बौद्ध विहार केले त्यानं. त्या आंबेडकर जयंतीला त्या ठिकाणी झाली. बोला तुम्ही कुठं कुठं दिलं सांगा. सिद्धार्थ सूर्यवंशी विचारा या नेत्याला, हेने कुठं कुठं दिलेत फंड्स आणि कुठं कुठं झालेत बुद्ध विहार आणि कुठं कुठं सभागृह आहे त्यांचे दिलेले. लबाडाचा अवतरण जेवल्याशिवाय खरं नाही.
अधिकाऱ्यांवरती मंत्र्यांची दहशत आहे असं सुद्धा विनायकराव पाटलांनी म्हटलंय.
हे परंपरा नाही. माजी मंत्री बाळासाहेब जाधवचा काळ तेव्हापासून बघा तुम्ही, हे कुण्याही अधिकाऱ्याला धमकी देत नाहीत. ते मैत्री करून त्यांच्याकडून कामं करून घेतात. मंत्री असताना, आमदार असतानाही कधी दहशत नाही. हे सगळ्या अधिकाऱ्यालाही माहिती आहे आणि सर्वांनाच माहिती आहे. उलट ह्यांच्या कार्यकर्त्याची ह्यांची दहशत आहे, सगळ्या अधिकाऱ्याला ह्यांचा त्रास आहे, हे सगळ्या अधिकाऱ्याला माहिती आहे. सांगायची गरज नाही, स्पष्ट सांगू लागला.